नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार, माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्यासोबत आहे System GURU Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आपण महामंडळाचे मुख्य निर्देशक पाहू. Microsoft Corporation, टिकर M S F T. पुनरावलोकन त्यावेळच्या वर्तमान माहितीच्या आधारे तयार केले गेले, मार्च तीस दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Microsoft Corporation उपवर्गातील आहे. सॉफ्ट डेव्हलपमेंट चौदा कंपन्या विश्लेषणात भाग घेतात, हे कमी अधिक प्रतिनिधी आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण निकाल दहा पैकी पाच पूर्णांक पाच गुण, उपवर्गासाठी सरासरी स्कोअर पाच गुण आहे. जर आपण अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्णपणे स्टॉक मार्केटमध्ये आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण आहे. साठी पाच पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअर विरुद्ध Microsoft Corporation कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Microsoft Corporation आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Microsoft Corporation उणे दहा पूर्णांक दोन टक्के गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे एक टक्के. हे निश्चितपणे काहीही सांगत नाही, परंतु आपण ही वस्तुस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Microsoft Corporation दोन हजार आठशे पंधरा पूर्णांक सहा आठ अब्ज डॉलर्स आहे. तीन हजार चव्वेचाळीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Microsoft Corporation ब्याण्णव पूर्णांक चार आठ नऊ टक्के वाटा आहे. हा उपश्रेणीचा मुख्य नेता आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल तीनशे दोन डॉलर सत्तावन्न सेंट अब्ज अंदाजे आहे आणि उपश्रेणीचे भांडवल तीनशे अठरा डॉलर अब्ज आहे. Microsoft Corporation पंच्याण्णव पूर्णांक दोन दोन टक्के वाटा आहे. एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Microsoft Corporation एक्सचेंज मूल्याचे मूल्यांकन करण्याच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये ब्याण्णव पूर्णांक चार आठ नऊ टक्के आहे.
ताळेबंद भांडवलीकरण पंच्याण्णव पूर्णांक दोन दोन टक्के आहे. मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्येही तीन टक्के वाढ आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि शिल्लक भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीचे कर्ज एकशे दोन पूर्णांक आठ सहा तीन अब्ज डॉलर इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या चौतीस टक्के प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या आर्थिक दायित्वांवर परिणाम चांगला एक पॉइंट. कंपनीच्या बाजार मूल्याचा त्याच्या नफ्यातील शिल्लक तीस पूर्णांक चारशी संबंधित आहे. उपश्रेणी सरासरी बत्तीस आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा पाच टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्याचे नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा ब्याण्णव हजार सातशे चाळीस डॉलर दशलक्ष इतका होता. येत्या बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई एक लाख आठ हजार एकशे सोळा डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे आणि हे सध्याच्या क्षणापेक्षा सोळा पूर्णांक सहा टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत भविष्यातील भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल शिल्लक दहा पूर्णांक आठ आहे. उपवर्गातील सरासरी दहा पूर्णांक सात आहे, जी उपवर्गापेक्षा एक टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यांकन त्याच्या कमाईसाठी सहन करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन लाख एकसष्ट हजार सातशे सत्तर इतका होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल तीन लाख पाच हजार एकशे ऐंशी डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. हे सध्याच्या तुलनेत सतरा टक्के अधिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन पस्तीस पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी तेहतीस पूर्णांक तीन टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोन पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा सदुसष्ट पूर्णांक तीन सात आठ टक्के आहे.
बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे सदतीस टक्के कमी आहे आणि हे संस्थेच्या वर्तमान विनिमय मूल्याचे असंतुलन दर्शवते. Microsoft Corporation बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम बारा हजार तीनशे एकावन्न हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये आठ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या निर्देशकांमधील फरक सदतीस पूर्णांक तीन टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कंपनी कर्मचारी नफ्याची रक्कम चारशे सहा पूर्णांक आठ हजार डॉलर्स आहे. दोनशे एक्याऐंशी पूर्णांक तीन हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पंचेचाळीस टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी विक्रीची मात्रा एक हजार एकशे अठ्ठेचाळीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीनुसार आठशे चव्वेचाळीस हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक छत्तीस टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचा अंदाज चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. शेअर्स लहान आहेत शून्य पूर्णांक नऊ टक्के, उपश्रेणी सरासरी एक पूर्णांक एक टक्के. हे लहान पिळण्याचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सदतीस टक्के पातळी दाखवते. Microsoft Corporation उपवर्गात ही पातळी अंदाजे सदतीस टक्के आहे. संभाव्यतः उपश्रेणीतील सिक्युरिटीज अंदाजे समभागांप्रमाणेच उद्धृत केले जातात. Microsoft Corporation कंपनीच्या शेअर्सचे सध्याचे मूल्य अंदाजे तीनशे एकोणऐंशी डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे पाचशे पाच डॉलर आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे तेहतीस टक्के आहे. चला ऑर्डरचे टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये त्याची लिंक आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती प्रणालीद्वारे या हंगामातील निर्णयांमध्ये पूर्णपणे सर्व काही समाविष्ट आहे. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Microsoft Corporation शेअर मूल्यांकन माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.